नमस्कार, मी पल्लवी स्वागत करत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मी बनवत आहे देवीचा मुखवटा. हळदी मी बनवले फेस. आता मी फक्त लिप्स बनवते. थोडंसं हार्ड आहे बट मी ट्राय करते. कलर केला चांगला दिसेल. हे फेस मी हळदीने बनवले. ओके, आता मी फक्त ह्याला कलर करणार फिनिशिंगसाठी, म्हणजे पूर्ण छान दिसेल. तर मी ह्या आधी बनवण्याआधी मी ती जागा थोडीशी प्लेन केली. प्लेन केल्यानंतर मी त्यावर थोडंसं पाणी लावलं आणि थोडी हळदीची पेस्ट केली. जास्त पातळ पण नाही आणि थोडं जास्त घट्ट पण नाही, मीडियमच ठेवली. त्यानंतर ती पेस्ट मी घेऊन सगळीकडं स्प्रेड केली. स्प्रेड केल्यानंतर थोडे थोडी अशी दाबून दाबून शेप दिला आयब्रोजचा वगैरे आणि नाक बनवलं. लिप्स थोडेसे, हां थोडंसं लिप्सचं प्रॉब्लेम आहे, ते मी पेंट करून, नाहीतर पेंटच करावं लागेल, तर पेंट करून मी ते ठीक करून टाकेन. मम्मी खूप खुश आहे कारण की मम्मी काल आली आहे हॉस्पिटलमधून. ओके, तर मी पेंट करेन, नाहीतर पेपर मी बनवून चिपकवेन. Let's see. तर आधी डिसाईड झालं होतं की पेंट करून मी फिनिशिंग देणार. त्यानंतर मम्मी बोलली की पेपरने बनव. मग मी आता पेपरने आयब्रोज आणि आईज तर डोळे आणि आयब्रोज मी कट करून थोडेसे पेननी डार्क केलेत. आता ह्याला आपण चिपकूया. आयब्रोज थोडे मला मोठे वाटतात ते, पाहूया. गम सापडत नाहीये, मी विचार करते आता पाणी लावूनच चिपकू.
नाही काय सोनाची देवाची तयारी चालली आणि मी खिचडी बनवते.
थोडं पाण्याने वल्ल करूया म्हणजे ते चिपकन. चिपकन ना?
ही बॉटल चांगली का?
नाही. सी how मी पाण्याने ओलं केलं, मग लावलं आयब्रोज. तुम्ही मम्मी बोलत होती की डोळे छोटे झालेत.
ठीक आहे मग, नेक्स्ट टाइम मोठे कर.
ओके.
बरं तू आता खाऊन घे लवकर.
धर. नाक असं चांगलं दिसत
काय आपल्याला कांदे कांदा हा ह्याच्यातच वाटतं.
है ना.
हो.
तर आपण आता मुकुट बनवूया
खाऊन घे आता पहिले.
आणि लिप्सला कलर करूया. लिप्ससाठी मी पेपर करणार नाही. हां
खाऊन घे ना पहिले.
ठीक आहे ना मम्मी, पेपरने करू का पेंट करू?
हम्म. काय तुला वाटेल तसं.
लिप्स
छान.
गंध हळद कुंकू लावून छान दिसेल अजून.
हम्म.
नसते तर तू केला असता का?
हम्म?
मी नसते तर तू केला असता.
नाही बाई, आपली साधी सिंपल पूजा केली असती. तुला घे बरं प्लेट खालून मग.
मी आहे ना सकाळी पानं फुलं घ्यायला गेले तर मम्मीला मी खूप सारे फोटो पाठवले. मम्मी हे बघ, डोळे वगैरे मुकुट वगैरे किती छान छान आहे. मी म्हणलं मम्मीला आणू का मी, तर मम्मी बोलली नको नको नको. मग मी विचार केला आता मी स्वतःच घरी जाऊन बनवेन.
बरं तू खाऊन घे चल, दही वगैरे घे.
या खिचडी खायला. खिचडी खाऊन झालेली आहे. आता बारी आहे होठ बनवण्याची. मी 0 नंबरचा ब्रश घेतला आहे आणि रेड कलर घेतला आहे. आता मी त्यावर कलर करणार आहे रेड कलरचा. कलर चिपकतच नाही, हळदच चिपकतीये त्याला. मम्मी हळदच चिपकून येते पेंटला. लागलं लागलं, जास्त घ्यावा लागतोय. छान. आणि मी साडी पण बनवली आहे, साडी बनवली आहे, दाखवू का? पाणी सांडायला नकोय, मम्मी ओरडेल. म्हणजे इथं मला पिन लावायचे बाकी. हे बघा किती छान झाली आहे. हे म्हणजे बसवल्यानंतर मी पांगवणार आहे हे असं. आणि असं पूर्ण सेटअप झाल्यावर खूप छान दिसेल, तेव्हा दाखवेन. ओके, सो हे कंप्लीट झालं आहे. आता मुकुटची बारी. तर मुकुट बनवायचा होता, त्यासाठी मी एक कार्डबोर्डला असं कट करून घेतलं आणि त्यावर डिझाईन काढली आहे. टेम्पररी डिझाईन आहे. पेंट करताना मी छान त्याला डिझाईन करून टाकेन. तर माझ्याकडे काही कलर्स आहेत, त्यातून मी गोल्डन कलर घेणार, गोल्डन कलर वापरणार आहे आणि त्याला पेंट करून घेणार आणि त्यावरती डिझाईन काढणार आहे. ओ झाल्यावरती दाखवेन.
इथे मी घेतला 8 नंबरचा ब्रश. ओके, तर मुकुट बनवून रेडी झाला आहे. तर मुकुट मी काही असं बनवलं आहे. खालून थोडंसं कट केलं आणि थोडं अशी वाली डिझाईन दिली आहे. बाकी मी पेंटिंगच केली आहे थोडी थोडी बेसिक. तर ना जे नारळ आहे त्याची साईजच्यानुसार ह्याला ॲडजस्ट करायचं and then with the help of staple आपण इथं स्टेपल करू.
ओके, तर आपण आता घालून पाहू. तर मी वाघोलीला गेल्यानंतर मम्मीने अशी पूजा मांडली. मी गेलते वाघोलीला मम्मीचे बिल आणायसाठी. मम्मी कालच घरी आली, पण बिल तिथंच ठेवून आली. मग ते सगळे बिल मी घ्यायला गेलते धानोरीला आणि वाघोलीला, आणि आत्ताच तिकडून आले आणि मस्तपैकी मम्मीने मांडलेली पूजा बघितली, दर्शन घेतलं. हां, घरात पूजा असल्यावर छान वाटतं. तर हे मम्मीने मिशोवरून मागवलं आहे. त्यात कापूर ठेवलं ना तर सगळ्या घरात वास येतो कापूरचा छान.
भीमसेन कापूर, भीमसेन कापूर जाळायसाठी.
दिसतच नाहीये. तर मस्त छान. तर मम्मीनी अशी पूजा मांडलेली आहे. फक्त नथ नाही घातलेली आहे. नेक्स्ट टाइम ते पण नथ पण बसवायची ट्राय करू आम्ही. Okay then, bye guys, see you next vlog.